ऐ
आयला आज तरी मुकादमाची गाठ पडली बाय बरं का.
मी श्रीगोंद्याला चाललोय, एक मस्त साड्या आणतो.
लय वाटोळ झालंय ऊसात. हाय बा.
इकडचं यांचं कधी उरकन आता?
राम राम मुकदम.
राम राम. बस. मग कसं काय येणं केलं?
काय चाललंय मग? काय नाही बाबा, म्हणलं काय चाललंय तुमचं बघावं.
हां,
तोडपीड कुठं चालू आहे आता?
हे अजून आठवडाभर जाईल. आम्ही पलीकडे महिन्याभरात शेज घेतलेलं आहे.
महिन्याभराचं?
हां, मग तुमचं कसं काय येणं केलं? बाकी तुमचं बोला.
अहो, मालक तुम्हाला तर माहिती आहे यंदा पाण्याची लय अडचण आहे आणि आम्हाला बी थोडं कांदे करायचं होतं. काय होतंय वाखारीत टाकाय पुरतं झालं म्हणजे आमचं पुढलं दिवस निघात्यात.
बरं, मग काय करायचंय?
तेवढं आमचं घ्या ना दोन एकराचं शेज तोडून.
दोन एकर आहे का?
हा
तुम्हाला एकरी सात हजार रुपये आम्हाला द्यावं लागतील. ही सगळे माणसं तुमच्याकडे येतील, पण तुम्हाला सांगतो यांना प्रत्येकाला सकाळचा नाश्ता, दुपारी जेवण द्यावं लागेल आणि आमच्यातले काही जण लागतील, समजून घ्या तुम्ही. तर त्याची सोय होईल का? लय नाही, हातबटीत जमन त्यांना. फुगा
मालक नाश्ता देऊ आम्ही, जेवण देऊ आणि ह्याचं बघू. पण
आधी हो का, मी असं बी श्रीगोंद्याला चाललेलो आहे.
हम्म.
तुम्ही आधी चौदा हजार रुपये मला देऊन टाका. मग आधी सुरुवातीला सातच द्या
राहिलेले सात काम चालू झाल्यावर द्या.
आणि हा
नाही मी काय म्हणतोय मालक, नाश्ता देऊ आम्ही, सगळं देऊ, जेवण खाणं पिणं, पण तेवढं पैशाचं कमी करा राव.
कसं कमी करायचं? पुढचे द्यायला तयार आहे, तुम्हाला काय अडचण आहे? पुढं पुढं दहा हजार देते, तुमच्याकडून सात घेतोय, तुमचं दोनच एकर आहे, होऊन जाईल का दोन चार दिवसात.
अहो पण मालक कारखान्याचं शेअर येतला का आमच्याकडं? हा
हे तुमचा कारखान्याचा विषय तुमचा आहे. मग लाईनला श एक महिनाभर आहे, थांबा महिन्यानंतर तुमचं करू, बरोबर आहे का नाही?
हा जमन मग, तसं जमत असन तर बघा मग.
अहो पण थोडे पैसे कमी केले असते तर झालं असतं.
अहो तुम्हाला उद्या का कांद्याचे समजा झाले पाच लाख रुपये, तुम्ही आम्हाला तुम्हाला मागणार आहे का आम्ही? बघा ना तुम्ही तुमचं काढून घ्या, तुम्ही कांदा करा नाही तर काही करा.
अहो पण मालक, अहो ऊसाचं काय साधी राळ आहे का? हा तुमच्या
हे बघा, खिटखिट करायचे असेल तर तुम्ही तुमचं दुसरी सोय बघा, आमच्या काय होणार नाही हो का. मी असं बी आज सुट्टी वेळ मला जाऊन यायचंय आणि महिनाभराचं अजून घेतलेलं आहे, तुम्ही मोकार आमचा टाइम खराब करू नका.
अहो मालक लागणीवाल्यांनी पैसे वाढवले आहेत, ऊसाला औषधं लागतात मरणाची, खतं लागत आहेत. हा
अहो मग ह्यांना बी खायला लागत, ती काय अशी चालतात का हवेवरती? का ऊस खातात तिथंच? असं नाही, त्यांना बी दिवसभर काम करावं लागतं. त्यांचे आमची पोटं कशावर आहेत? मी सात हजार घेतली म्हणजे मला बी त्यांना बघावं लागतंय ना.
बरोबर आहे मालक, पण जरा पाच हजार तरी घ्या.
हो का? पाच आणि दोन तुमचं ना माझं सहा सहा द्या.
हा विषय संपला. सहा मध्ये हे करा लगेच येते.
मालक गरीब शेतकरी, अहो बघावं तुम्ही.
हे बघा हजार रुपयासाठी तुमचा कांद्याला बघा ना तुमचं, तुम्ही काही करा त्यात.
अहो मालक इकडं ऊसाचं वाटोळं झालंय आधीच.
अहो
हे बघा, हे असं रडून बिडून काय होणार नाही. आता आम्हाला पण पुढचं त्यांचं बघायचंय, त्याच्यामुळे आम्ही पण सरळ सरळ तुम्हाला सांगितलं ना, येतो पण एवढं काम होत असेल तर बघा, मग करतो का हो.
एखाद्या ला अहो ह्यासलं पाया पडून कुठं एवढं असतात का कुठं?
पाया पडतो राव तुमच्या मालक, तुम्ही नाही म्हणू नका हो.
मला सांगा, तुमचं उद्या ला लाख सव्वा लाख होते आणि ते काय आम्ही मागणार आहे का त्यातले? आम्ही फक्त सहाच हजार मागवतो एकरी, बरोबर? कळलं? जमत असेल त्या, नाही तर इथं रडू बी नका, इथून चालते बा. नाही तर नंबरला सरळ सरळ एक महिन्यानी येईन, त्यानंतर बघू.
मालक घरात काय सोनं नाणं असं एखादं गहाण ठेवतो आणि तुम्हाला आहे ना मी लेतले दहा हजार देतो लागा, पण या राव तुम्ही.
येऊन तेच झालं ना परत.
इथं रडू फेडू नका तुमचा, तुम्ही इथं विचार करून आलते ना, तुम्ही उठा बरं, चला इथून निघा निघा, आम्हाला जायचंय, मी जाऊन येतो, पिशवी वगैरे आपले, जा निघा निघा निघा, झंझटच करू नका.
अहो
तुम्हाला एक तर सहा केलं तुम्ही, सात वरून सहावर आलतो, तुम्हाला पुढे सारखाच नाही, तुम्ही इथून चालते वा, चला निघा. बरं अजून काय आणायची का?
अहो ऐका ना, अहो करून टाकू की काहीतरी.
नाही नाही, काय नाही
अगं पण पुढच्या पिकाला लागते ना आपल्याला पैसे, आज काय करते?
येणार आहे ते, त्यांना पर्याय नाही दुसरं काही.
नंतरच नंतर बघू, विकून टाकू काहीतरी असेल जवळ तर यातलं काहीतरी देऊ. चला आता करून टाका वेळेवर, आता वेळ गेल्यावर काय करायचं आपण.
चहाच बघू
चला चला बोलून घ्या.
ओ मुकदम
काय.
एक काम करतो, दोन एकराचं आहे ना तुम्हाला अकरा हजार देऊन टाकतो, आता नाही म्हणू नका.
हां
एवढं करा की आमच्यासाठी.
हे बघ बाबा, बरं चला पाचशेने काय मला बी फरक पडत नाही, तुम्ही एक काम करा, पैसे द्या आधी, तुमचा नंबर लावू एक पाच दिवसात.
चालतंय मग उद्या पैसे घेऊन येतो मी आणि आमचं तेवढं नक्की एकदा आल्यावर ना तोडू थांबूच नका, सगळं सरसकट तोडून टाका.
हा चालतंय चालतंय, जावा तुम्ही, मला बी निघायचंय, जाऊ.
चालतंय.
आलो मी. हा.
हा.